शिवशरणार्थ सर्वांना नमस्ते. काय आहे, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज शिवशरणार्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण आपल्या समाजामध्ये पहिल्यांदा राबवतोय आणि ह्या ॲक्टिव्हिटीज करत असताना समाजा बांधवांच्या थोडंसं लक्षात येत नाही की एक्झॅक्टली काय आहे बाबा हे, काय शिवशरणार्थ कॅलेंडर. आता शिवशरणार्थ कॅलेंडर आहे, दिनदर्शिका, हे नेमकी काय आहे, ह्याच्यामध्ये माझं पार्टिसिपेशन कसं असणार आहे, हे थोडंसं सर्वांना समजत नाही आणि ह्यासाठी मी हा स्पेशल व्हिडिओ तयार करतोय. पाठीमाग आपण बरेचसे व्हिडिओ गेल्या वर्षी पाहिले, यावर्षी पाहिले, बऱ्याचशा गोष्टी कन्सेप्ट क्लिअर करण्याच्या दृष्टीनं, तुमच्यापर्यंत इत्यंभूत माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीनं, आपल्या कार्यक्रमांची रूपरेषा पोहोचवण्याच्या दृष्टीनं, हेतू उद्देश पोहोचवण्याच्या दृष्टीनं आपण करत असतोय आणि हा त्यातलाच एक भाग आहे. तर शिवशरणार्थ दिनदर्शिका आपली येणारा जो उपक्रम आहे हा असणार आहे. तुम्ही आतापर्यंत पाहिला असेल की मोठमोठ्या बँकांच्या किंवा पतसंस्थांच्या किंवा एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याच्या, राजकारणी लोकांच्या एक कॅलेंडर काढतात ते. तर त्या कॅलेंडरमध्ये हेतू उद्देश त्यांचा काय असतो की सर्वसाधारण त्यांच्या बिझनेसचं ॲडव्हर्टाइजमेंट व्हावं, तर हा सर्वसाधारण त्यांचा हेतू उद्देश असून ते कॅलेंडर आपण सर्वांच्या घराघरामध्ये ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्या जेणेकरून त्यांना त्यांचा हे स्कोप मिळावा या दृष्टीनं. तर आपला जो शिवशरणार्थ दिनदर्शिका काढण्यापाठीमागं जो हेतू उद्देश आहे तो आपल्या समाजाची जी काही सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे, जे काही आपल्या समाजाचे जे काही सण उत्सव किंवा आपल्या समाजामध्ये जे काही थोर संत होऊन गेले किंवा संत महात्मे होऊन गेले, आपले जे काही विविध मठ आहेत, तर ह्याची माहिती किंवा इथं होणाऱ्या म्हणजे त्यांच्या पुण्यतिथ्या किंवा सणाच्या तिथीज ह्या सगळ्यांची माहितीच आपल्यापर्यंत पोहोचावी, हा स्पेशल त्याच्यामध्ये हेतू उद्देश आहे. त्याचबरोबर आपल्या कुरीन शेट्टी कोष्टी समाजाच्या प्रत्येक कुटुंबाचे कुलदैवत आणि कुलदेवी असा हे असतंय. तर ही कुलदैवत आणि कुलदेवींच्या ज्या काही यात्रा असतात त्याच्या पण डेट तारखा आपल्याला माहिती व्हाव्यात ह्या दृष्टीने हे शिवशरणार्थ दिनदर्शिका आपण यावर्षी पब्लिश करतोय. तर हा सांस्कृतिक किंवा समाजाची एक आरसा आपण निर्माण करण्याचं काम जसं शिवशरणार्थ दिनदर्शिकेच्या माध्यमातून आपण करतोय, त्याचबरोबर दुसरा एक त्याच्या पाठीमागे हेतू उद्देश आहे की आपल्या समाजामधल्या सर्व समाज कुटुंबांचे लहान मुलांचे वाढदिवस, मोठ्या माणसांचे वाढदिवस किंवा त्यांच्या श्राद्ध दिवस असतील किंवा ज्याला आपण पुण्यतिथी म्हणू किंवा जयंती म्हणू, तर अशा पद्धतीच्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड असाव्यात. हा पण त्याच्या पाठीमागे हेतू उद्देश आहे. शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की काही जाहिराती किंवा काही लोकांना आपल्या स्वतःच्या प्रोडक्ट्सचं ब्रँडिंग करायचं आहे तर त्यांनाही व्यासपीठ निर्माण व्हावं आणि हे शिवशरणार्थ कॅलेंडर समाजाच्या प्रत्येक कुटुंबाच्या घरी फ्री ऑफ कॉस्ट मोफत जाणार आहे. तर हे मोफत कॅलेंडर जे समाज बांधवांना भेटणार आहे त्याच्यामध्ये आपल्याही व्यवसायाची, आपल्या कुटुंबाची जाहिरात व्हावी असं ज्यांना वाटतंय त्यांनाही त्याच्यामध्ये स्कोप भेटावा या दृष्टीनं आपण हे शिवशरणार्थ कॅलेंडर तयार करतोय. सुरुवातीला 1000 प्रती त्याच्या आपण काढणार आहे. जर गरज असेल तर जास्ती वाढवल्याही जातील. जर काही समाज बांधवांनी परत कमी पडले तर आपण नंतर त्या प्रती वाढवूही शकतोय. तर 1000च्या प्रतीमध्ये आपण जे काढणार आहे त्याच्यासाठी जसं मी आता सांगितले की सांस्कृतिक किंवा आपल्या समाजाचा काय अजेंडा आहे, त्याचबरोबर आपल्या शिवशरणार्थ कॅलेंडरचं जे हेतू उद्देश नेमका काय आहे. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट मला थोडीशी सांगायची आहे की हे कॅलेंडर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, तर या कॅलेंडरमध्ये हा स्पेस आहे, साधारण 3 इंच बाय 3 इंच स्पेस आहे. या ठिकाणी आपण एखादी जाहिरात घेऊ शकतोय किंवा कोणाचं जर एखादं पुण्यस्मरण किंवा पुण्यतिथी असेल किंवा जयंती असेल तर त्याचाही या ठिकाणी इन्फॉर्मेशन आपण चांगल्या पद्धतीने डिझाईन करून या ठिकाणी घेऊ शकतोय. हा जो खालचा पोर्शन आहे हा सुद्धा साधारण 3 इंच बाय टोटल हा 12 इंचाचा कॅलेंडर आहे. तर 3 इंच बाय 12 इंचाचा हा जो पोर्शन आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जाहिराती घेऊ शकतोय. त्यानंतर हा जो येलो बेल्ट आहे, हा जो पिवळा पट्टा आहे ना इथं, हा पिवळा पट्टा या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा असतील, लहान मुलांचे वाढदिवस, मोठ्या माणसांचे वाढदिवस, त्यांचा एक छोटासा फोटो आणि खाली एका त्यांचं नाव, गाव, जेणेकरून त्या फोटो, नाव, गाव या ठिकाणी येईल. आणि त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये इथं व्हेरियस म्हणजे पहिला आपला ह्याचा पोर्शन असेल वाढदिवसांचा, पुन्हा असेल त्या महिन्यातल्या आलेल्या पुण्यतिथ्या, त्या महिन्यातल्या आलेल्या जयंत्या या ठिकाणी आपल्याला देता येतील या पोर्शनमध्ये. सर्वसाधारण जर रेट पाहिल्याचे झाले म्हणजे दर, आपला हा कॅलेंडरचं कोटेशन आम्ही शिवशरणार्थ प्रतिष्ठानच्या राज्य कार्यकारिणीच्या ग्रुपमध्ये शेअर केलं होतं. साधारण 67,000 रुपये आपल्याला 1000 कॅलेंडर काढण्यासाठी खर्च येतोय. तर तेवढेच पैसे या माध्यमातून आपल्याला मिळावेत हाच हेतू उद्देश आहे त्याच्या पाठीमागं. तर इथं हे जे आहे हा जो स्पेस आहे तो एका पानाला जर 2000 रुपये आपण या ठिकाणी चार्ज करतोय, या ठिकाणी 3000 रुपये चार्ज करतोय. आणि इथं प्रति नोंदणी किती येतील ते येतील, त्याच्याबद्दल आपल्याला काय आता एक्झॅक्टली आकडा सांगता येणार नाही. पण इथं जे आहे ते प्रति नोंदणी 500 रुपये अशा पद्धतीनं एकंदरीत एका पानावरती जर 6000 रुपयेपर्यंत आपल्याला जर उपलब्ध झाले तर आपण 6 12 संग 72, साधारण 72,000 रुपये आपल्याला या ठिकाणी कलेक्शन म्हणजे या कॅलेंडरच्या प्रिंटिंगसाठी जो लागणारा खर्च आहे तो कॅलेंडरमधूनच निघेल अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे. हा जे मधले पोर्शन जे आहेत या ठिकाणी मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या ज्या काही तिथी सण आपले जे आहेत लिंगायत धर्माचे जे एस्पेशली फोकस आपला राहणार आहे. शिवशरणार्थ कॅलेंडरचं नाव आहे शिवशरणार्थ कॅलेंडर. तर शिवशरणार्थ म्हणजे आपला लिंगायत धर्माच्या रिलेटेड ज्या काही सण उत्सव आपल्यातले मोठमोठे जे कोण संत महात्मे होऊन गेले त्यांच्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन या ठिकाणी असेल. आपले कुलदैवत कुलदेवी कोणते कोणते आहेत प्रत्येक ह्याच्या, त्याचबरोबर असं पण आपण उल्लेख करू शकतो की ही कुलदेवी किंवा हे कुलदैवत कोणत्या आपल्या कुटुंबांच्या कोणत्या आडनावाचं आहे. म्हणजे आता आमच्या बोरीगिड्यांचं कोणतं कुलदैवत आहे हे आपण त्या ठिकाणी थोडंसं मेन्शन करण्याचा पण प्रयत्न करतोय. तसं प्रत्येक कुटुंबांचं म्हणजे म्हणजे भरमगुंडे, नावकर, इजारे किंवा आणखीन काय कोष्टी कोण असतील तर त्या पद्धतीचे सगळे इन्क्लूड करायचं ह्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे आपल्या ह्या कॅलेंडरच्या माध्यमातून. प्रत्येक कुटुंबांचे कुलदैवत आणि कुलदेवी आणि तिथल्या यात्रा, त्यांचे सण तिथी आपल्याला या ठिकाणी ह्या कॅलेंडरमध्ये इन्क्लूड असणार आहेत आपले. आणि त्याचबरोबर जे काही जनरल इन्फॉर्मेशन असते म्हणजे अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी, इतर जे काही धार्मिक आपले सगळे सण असतात म्हणजे हिंदू पद्धतीनुसार म्हणजे पाडवा असतो किंवा दीपावली असते, होळी, त्या सगळ्या गोष्टी पण या ठिकाणी आपल्या ह्या कॅलेंडरमध्ये इतुंबूत त्याची चंद्रोदय सूर्योदय कधी असणार आहे ह्या संपूर्ण इन्फॉर्मेशन ह्या कॅलेंडरमध्ये असणार आहे. तर या कॅलेंडरमध्ये जसं की मी आता सांगितलं त्या पद्धतीनं तुमची एखाद्या व्यवसायाची जाहिरात असेल किंवा तुमच्या कुटुंबातलं एखादा वाढदिवस किंवा कुटुंबातल्या आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीची जयंती, पुण्यतिथी, श्राद्ध ह्या संपूर्ण तुम्ही <coughs> या कॅलेंडरमध्ये देऊ शकता. सॉरी, तर या कॅलेंडरमध्ये तुम्ही त्या पद्धतीनं नोंदणी करू शकताय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो की या कॅलेंडरसाठी आपण सर्वांनी नोंदणी करून सहकार्य करावं. शिवशरणार्थ.